राज ठाकरेंना महेश मांजरेकर यांनी मुलाखतीत एक प्रश्न विचारला, शिवसेनेसोबत अजूनही एकत्र येऊ शकता का? त्यावर RajThackeray यांनी कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद, आमची भांडणं किरकोळ आहेत. Maharashtra मोठा आहे, त्यामुळं एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला कठीण गोष्ट आहे असं वाटत नाही, परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा विषय नाही आणि माझ्या स्वार्थाचाही विषय नाही असं सांगितलंय. तर दुसरीकडे UddhavThackeray यांनी देखील एका व्यासपीठावरून याला दुजोरा देत किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी तयार आहे, सर्व मराठी माणसांना महाराष्ट्रासाठी एकत्र येण्याचं आवाहन करतो असं सांगितलंय. तर Thackeray बंधूंच्या या वक्तव्यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन वादळ येण्याची चिन्ह दिसत आहेत. जर शिवसेना आणि मनसे एकत्र आले तर नेमकं काय घडेल, नेमकी सूत्र कोणाच्या हाती असणार, सगळी माहिती पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस, आपल्या ऑनलाईन नेता Media या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. महेश मांजरेकर यांनी घेतलेल्या मुलाखतीत RajThackeray यांनी महाराष्ट्रासाठी दोन्ही भाऊ एकत्र येऊ शकतो असे जणू काय संकेत दिलेत. तर यावर दुजोरा देत UddhavThackeray यांनी देखील किरकोळ भांडण बाजूला ठेवायला मी तयार आहे असं सांगितलंय. पण शिवसेना आणि मनसे एकत्र आले तर नेमकं काय घडेल, दोघांची जर युती झाली तर वर्चस्व कोणाला मिळेल, हे सगळे प्रश्न उभे राहतात. तर RajThackeray आणि UddhavThackeray हे दोघंही मराठी अस्मितेच्या राजकारणात विश्वास ठेवणारे नेते आहेत. जर हे दोघं एकत्र आले तर मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, औरंगाबाद अशा शहरी मराठी पट्ट्यांमध्ये मोठा प्रभाव निर्माण होऊ शकतो. सध्या भाजप आणि EknathShinde यांच्याकडे मराठी मतांचा एक भाग गेलाय, पण Thackeray ठाकरे एकत्र आले तर तो मतदार वर्ग पुन्हा एकत्रित होण्याची शक्यता जास्त आहे. विशेषतः जे शिवसैनिक सोडून गेलेत ते परत येण्याची शक्यता आहे. राज ठाकरेंची मनसे सध्या फारशी मजबूत स्थितीत नाही, पण UddhavThackeray यांच्याशी युती झाली तर त्यांना नवं बळ मिळेल. यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये बदल दिसू शकतो. शिवसेनेचं नाव आणि चिन्ह घेऊन शिंदे सत्तेत आहेत, पण भावनिक शिवसैनिक अजूनही UddhavThackeray यांच्याकडे वळलेले आहेत. जर राज उद्धव एकत्र आले तर शिंदे गटाच्या मुळातला आधारच उखडू शकतो, कारण दोघांचे जुने कार्यकर्ते मराठी मतदार आणि शहरी शिवसैनिक यांच्यावर अवलंबून आहेत. हे दोघं एकत्र आल्यावर शिंदे यांच्या शिवसेनेच्या अस्तित्वावर मोठा प्रश्न उभा राहू शकतो. तर मुंबई, ठाणे, पुणे सारख्या शहरात मराठी मतदार भाजपाकडून दूर होऊ शकतो. राज ठाकरेंचा भाजपसोबत काही वेळ जो सॉफ्ट कॉर्नर होता तो उद्धव ठाकरेसोबत आल्यावर संपेल आणि भाजपाला संपूर्ण ताकदीनं लढावं लागेल. तर दुसरीकडं अजित पवार भाजपसोबत गेले असल्याने ते शहरी भागात मराठी मतदाराला आकर्षित करू शकणार नाहीत. उद्धव राज युतीमुळे अजित पवार यांना थोडासा फटका बसण्याचे चिन्ह आहेत. काँग्रेसचा मतदार जरा वेगळा असल्याने काँग्रेसला याचा फटका बसण्याचे चिन्ह कमी म्हणजेच नाहीच्या बरोबर आहेत. पण ठाकरेंच्या एकत्र येण्याने सर्वच पक्षांना कमी जास्त प्रमाणात धक्का बसणार एवढं मात्र नक्की. हेच गणित थोडक्यात सांगायचं म्हटलं तर शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसेल. भाजपाच्या मराठी मतांमध्ये घसरण होईल, काँग्रेसचं थोडं नुकसान होईल, पण दोन्ही ठाकरे महाविकास आघाडीत गेले तर मात्र शक्ती वाढेल. राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार गट बॅकफूटवर जाईल.
उद्धव राज यांच्या युतीने Maharashtra आणि मराठीसाठी एक मोठी ताकद निर्माण होईल, पण यामध्ये काही अडथळे देखील असू शकतात. ते म्हणजे दोघांनाही नेतृत्वाचा अभिमान असल्याने कोण कुणाचा बॉस असेल हे बघावं लागेल. तर सध्याचे वैचारिक मतभेद पाहता RajThackeray अधिक हिंदुत्ववादी दिसतात, तर UddhavThackeray सध्या सेक्युलर भूमिकेत आहेत. तर एकीकडे मनसे व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये अनेक वर्षांपासून स्पर्धा आहे, तर या अडथळ्यांचा विचार देखील करावा लागणार आहे. जर समजा दोन्ही ठाकरे एकत्र आले तर Maharashtra चं नेमकं काय भविष्य असेल? तर शिवसेनेच्या मूळ कल्पनेप्रमाणे Maharashtra आणि मराठी माणूस प्रथम हा विचार दोघांमध्ये. जर राज आणि उद्धव एकत्र आले तर एक नवीन शिवसेना म्हणा किंवा एखादी नवीन ताकद किंवा एक नवा राजकीय ब्रँड तयार होऊ शकतो, जो मराठी मतदारांसाठी भावनिकदृष्ट्या खूप स्ट्रॉंग असेल. उद्धव यांचं संयमी विचारपूर्वक नेतृत्व आणि राज यांची आक्रमक भाषणशैली पाहता एक प्रभावी राजकीय युती Maharashtra त होऊ शकते. जर दोघांनी मतभेद बाजूला ठेवून केवळ बाळासाहेब ठाकरेंसाठी एकत्र यायचं ठरवलं तर Maharashtra च्या पुढच्या निवडणुकीत ते गेम चेंजर ठरू शकतात. कदाचित राज्याचं मुख्यमंत्रीपदही भविष्यात या युतीकडे वळू शकतं. थोडक्यात सांगायचं झालं तर राज आणि उद्धव एकत्र आले तर Maharashtra त एक नवा राजकीय भूकंप होऊ शकतो. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? भविष्यात RajThackeray आणि UddhavThackeray एकत्र येतील का? कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑनलाईन नेता Media च्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.